आम्ही केलाय दावा तो. तो त्यांचे आणि आमचे सारखेच आमदार आहे, त्यांचे आमदार खासदार जे आहेत हे बीजेपी आणि मोदी साहेब, मोदी लाट, मोदी साहेबांची जी लोकप्रियता, त्यांची सुद्धा मतं घेऊन ते निवडून आलेले आहेत. आमचे लोक जे आलेले आहेत ते त्या प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन निवडून आलेले लोक आहे. हा एक फॅक्टर जो आहे हा लक्षात घ्यायला पाहिजे. परंतु ते काय ते काय किंवा म्हणजे शिंदे गट काय किंवा अजितदादा काय किंवा बीजेपी काय, या सगळ्यांनी जे आहे सगळ्यांना एकमेकाला समजून जे आहे एकमेकाचा मान सन्मान राखून जो जिथे निवडून निश्चितपणे येईल त्याच्या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील अशी आमची खात्री आहे.
आपल्या पक्षाच्या काही बैठकांमध्ये लोकसभेवर चर्चा झाली आहे. दिंडोरची जागा देखील आपला पक्ष लढवेल अशा स्वरूपाची चर्चा.
असं आहे की आम्ही जवळजवळ पंधरा सोळा मतदारसंघातील कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केली. त्यात काही मंत्री होते, काही आमदार होते आणि सगळ्यांनी ज्या फार उत्साहपूर्ण ते आपली मतं मांडली. आणि अनेक ठिकाणी तर सहापैकी चार चार आमदार तर आमचे आहेत राष्ट्रवादीचे, काही ठिकाणी आमचे पूर्वीचे लोक निवडून सुद्धा आलेले आहेत. तर असाही हा एक विभाग प्रश्न आहे. आणि दुसराही एक दृष्टिकोन असा आहे की बा हे सहा जे साधारणपणे जे आहेत महसूल विभाग आहे त्या सगळीकडे जे आहे प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. हाही एक विषय जो आहे हा समोर आलेला आहे.
नाशिकची जागा देखील महत्वाची आहे. समीर भाऊंनी नाशिक लोकसभेमध्ये गेल्या त्यांच्या टर्ममध्ये केलेली कामं, या सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या लोकसभेवर देखील आपला दावा असणार.
आहे असं नाशिकला जर आम्हाला ही जागा मिळाली तर कोणी कोण लढणार हे पक्ष ठरवेल. हे बरोबरच आहे की इथे नाशिक शहर आणि जिल्ह्यामध्ये जे आपण काम केलेलं आहे हे लोकांच्या समोर आहे. बाकीचे कोणी किती सांगितले की त्यांनी काय काम नाही काय केलं, पण आम्ही काय केलं हे सगळं नाशिककर पाहतात. त्याच्यामुळे मला ते सांगण्याची काही आवश्यकता असं काही वाटत नाही. परंतु अगोदर ती जागा सुटली पाहिजे, सुटली तर मग कोणी लढायचं ते पक्षामध्ये ठरवलं जाईल.